बाबा, आपलं नाव सांगा.
गणपत पुंजाजी चव्हाण.
आपण कुठून आले?
बऱ्हाणपूरहून आलो, नेवासा तालुका, बऱ्हाणपूर.
आपल्याला त्रास काय होता?
मी गाडीहून पडलो होतो, त्याच्यामुळं पायाला पडद्याला ताण पडला होता, MRI केला होता, त्याच्यामुळं मग चला इकडं आलो, असं संपर्क कळाल्यामुळं. हां, फरक आहे ना, फरक आहे.
आपल्याला फरक आहे का?
त्याच्यामुळं तर मग बरं क्लिअर वाटलं एकदम. पडद्याचं ऑपरेशन सांगितलं होतं, पण ते या गोळ्यांनी कवर झालं म्हणजे असं.
आपण काही दुसऱ्या हॉस्पिटलला दाखवलं का याच्या आधी?
हा, दाखवलं होतं, नगरला दाखवलं होतं, नेवासा फाटर दाखवलं होतं.
काय म्हणले ते?
ते MRI केल्यावर म्हणे नगर डॉक्टर एक महिन्याच्या गोळ्या दिल्या, पण त्याने काही रिझल्ट लागला नाही. ते म्हणे महिन्याच्या नंतर एका नाही फरक पडला तर ऑपरेशन करू गुडघ्याच्या पायाचं. पण मग लोक म्हटले, घरातले म्हटले बा ते ऑपरेशन करण्यापेक्षा ते एक पाहुणा म्हणे आपल्या आहे नगरला, इथं राहुरीला, तर मग इकडं संपर्क केला, मग इकडं आलो.
अच्छा.
मग त्याच्यामुळं हे ट्रीटमेंट केल्यामुळं मग बरं वाटलं, म्हणजे ऑपरेशन टळलं बा थोडक्यात असं.
आपण काय काय केली इथं ट्रीटमेंट आपल्या हॉस्पिटलला?
इथं आलो, थेरपी केली आणि मग तीन हां.
कप वगैरे, सुया वगैरे, कप वगैरे लावली?
हा, थेरपीचं आणि नंतर मग आपले 3 महिन्याचे मी गोळ्या खाल्ल्या हे झालच्या ट्रीटमेंट, त्याच्यामुळं ते क्लिअर झालं. हा.
आनंदी आहात का?
हां.
आनंदी आहात आपल्या ट्रीटमेंट?
हा, एकदम. म्हणजे म्हणजे मला ते ऑपरेशन म्हणलं थोडं भे वाटलं होतं, पण हे येणे थोडं फरक म्हणजे क्लिअर वाटलं एकदम.
अच्छा.
नाही तर मला ते पायवळीत येत नव्हतं. नाही, खरोखर म्हणजे असं.
लोकांना काय सांगणार तुम्ही?
नाही, म्हणजे चांगलं रिझल्ट आहे बुवा इधरचं. म्हणजे मला स्वतःला आलेलं आहे, मी दुसऱ्याला बी सांगू इच्छितो की बा रिझल्ट चांगला येतो, म्हणजे ऑपरेशन टळलं, नाही ते मला करावं लागलं असतं ऑपरेशन. 3 महिन्याचे ओकेमध्ये झालं मी असं.
धन्यवाद बाबा.
हां.